दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या संकट काळामध्ये, कोविड संकट काळामध्ये सर्वाधिक गरज या मुख्यमंत्री सहायता निधीची होती, त्या मुख्यमंत्री सहायता निधी अक्षरशः बंदावस्थेत किंवा मृतावस्थेत होता. कोविड संकट काळात स्वतंत्र अकाउंट मुख्यमंत्री सहायता निधीचं काढलं गेलं पी एम केअरच्या धर्तीवर, त्यावेळी सहाशे एकोणतीस कोटी रुपये जमा झालेले आहेत, मात्र अजून देखील ते पैसे तसेच पडून आहेत. चार वर्ष शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष त्या ठिकाणी शिवसेना भवनामध्ये तळमजल्यावर कार्यरत होता. मात्र सन्माननीय माजी मुख्यमंत्री महोदयांना एकदा देखील खाली त्या दहा पायऱ्या बारा पायऱ्या उतरून येऊन आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी असं कधी त्यांना वाटलं नाही.
मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi nine आणि aakar digi नाईनच्या digi nine podcast या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. आजचा कार्यक्रम खरोखरच विशेष आहे, कारण यात मी एक सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय मांडणार आहे. विषय मांडण्यापेक्षा आजचा जो पॉडकास्ट आहे ना तो थोडासा डॉक्युमेंटरीसारखा होणार आहे, कारण मी त्यातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे मी स्वतः फार कमी बोलणार आहे या पॉडकास्टमध्ये आणि ज्यांना आपण या पॉडकास्टसाठी निमंत्रित केलं आहे ते जे पाहुणे आहेत किंवा ते जे गेस्ट वक्ता जे आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून मला बरीच काही माहिती काढून घ्यायची, कारण ती माहिती महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उपयुक्त ठरणार. सर्वसामान्य जनतेला यासाठी म्हणतोय की सर्वसामान्य जनता जेव्हा अडचणीत असते, ती अडचण जी आहे त्यात बऱ्याच अडचणी असल्या तरी सगळ्यात महत्त्वाची अडचण जी असते ती शारीरिक व्याधींची किंवा आजारपणाची असते. आणि जेव्हा माणूस आजारी पडतो, हॉस्पिटलाइज केलं जातं, त्याला रुग्णालयात दाखल केलं जातं, तेव्हा दाखल करण्यापासून त्याच्यावर केले जाणारे उपचार आणि उपचारानंतर जे भरमसाठ बिल जेव्हा येतं डिस्चार्जच्या वेळेला, ह्यातला मधला जो काही कालखंड आहे त्यात त्या खुद्द रुग्णाची आणि रुग्णाच्या नातेवाईकांची मानसिक स्थिती ही फार जवळून अनुभवलेला माणूस मी आहे. आणि म्हणूनच या मानसिक स्थितीचा अभ्यास केल्यानंतर मला असं वाटलं की महाराष्ट्र सरकार या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी किंवा ही मानसिक स्थिती जी आहे रुग्णांची किंवा रुग्णाच्या नातेवाईकांची ती त्यांच्यावर येऊच नये, त्यांना रुग्णालयाच्या बाहेर ताटकळत बसावं लागूच नये, त्यांना त्यांच्या घरचे अंगावरचे दागिने विकून ते बिल भरावं लागूच नये, यासाठी महाराष्ट्र सरकार प्रयत्न करते. एक कक्षच आहे ज्याला मुख्यमंत्री सहाय वैद्यकीय सहायता कक्ष म्हटलं जातं, पण ही माहिती महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत अजून पोहोचलेली नाही. हे वैद्यकीय कक्ष कसं चालतं, त्यातून कोणकोणत्या आजारांवर जे उपचार केले जातात त्यासाठी मदत मिळते आणि हे प्रत्यक्षात हे वैद्यकीय कक्ष प्रत्यक्षात आला त्यामागची संकल्पना कोणाची आहे, या सगळ्या गोष्टी आज या पॉडकास्टमधून तुम्हाला जाणून घेता येणार आहे. आणि मला हा पॉडकास्ट फार खूप दिवसांपासून करायचा होता, कारण हे जे कोणी करतंय ना, म्हणजे ज्याला भगीरथ प्रयत्न ज्याला म्हणतो आपण, तो माझा खास मित्र आहे. समव्यवसायी होता पूर्वी, आम्ही दोघेही पत्रकार होतो. मी थोडा सिनियर आहे त्याला, पण मी त्याचा संघर्ष पाहिलेला आहे आणि आज तो पत्रकारिता सोडून या क्षेत्रात आल्यानंतर इथेही त्याने जो आपला ठसा उमटवला आहे, असा माझा मित्र mangesh chiwte आज माझ्यासोबत आहे. मंगेश, नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
खरोखरच एक अनौपचारिक गप्पा मारताना मला या वैद्यकीय मदत कक्ष जो आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याला आपण नाव दिलंय की मुख्यमंत्री सहायता हा कक्ष मला वाटतं पूर्वीपासून पूर्वापार चालत आलेला आहे, पण तो फार मर्यादित स्वरूपात होता. मुळात ह्या कक्षाला जे व्यापक स्वरूप आलंय त्याबद्दलही मी तुझ्याशी बोलणार आहे, पण सगळ्यात आधी मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं की सोलापूरच्या करमाळ्यातला mangesh chiwte मुंबईत येतो पत्रकारितेसाठी, पत्रकारिता करायला येतो, शिकायला येतो. तो संघर्ष म्हणजे जे काही ध्येय ठेवून तू मुंबईत आला होतास, अचानक तू ह्या क्षेत्राकडे वळलास आणि आज एक माइलस्टोन म्हणा किंवा एक मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून तुझ्याकडे बरेच लोक बघतायत. आज मागच्या दोन अडीच वर्षात मी पाहिलंय की खूप रुग्णांचे नातेवाईक स्वतः रुग्ण जे त्या आजारातून बरे झालेत, त्यांच्या दुवा तुझ्या माठी पाठीमागे आहेत. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या अभिप्रायातून जे कळतं, प्रत्यक्ष तुझ्याशी ते कितपत बोलतात माहीत नाहीत, पण ते त्यांच्याशी बोलण्याचा कधीतरी एक योग आल्यानंतर मला जाणवलं की मंत्रालयाबाहेर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात जायचं आहे आणि मंगेश चिवटेंना भेटायचं आहे. कशासाठी की आमचं असं असं एक ऑपरेशन झालं होतं, मग त्यातून त्या mangesh chiwte सरांनी आम्हाला मदत केली वगैरे. आणि ते जे कौतुकाचे बोल असतात, जे कृतज्ञतेची भावना असते, ती मी स्वतः ऐकलेली आहे. मी यापूर्वी कधी तुला बोललो नाही, पण हे सगळं ऐकल्यानंतर क्षणभर मला कुठेतरी स्वतःच्या अंगावर मुठभर मात चढल्यासारखं वाटलं की मी एक पत्रकार आहे, माझा एक समव्यवसायी, एक सहकारी जो कधीतरी पत्रकारितेत होता, पण अचानक या सगळ्या समाजाच्या भल्यासाठी केल्या जाणाऱ्या कार्यात उतरला. मला अगदी सुरुवातीपासून जाणून घ्यायचं की हा तुझा जो ट्रान्सफॉर्मेशन, जो बदल घडला अचानक पत्रकारिता ते हे सगळं सामाजिक कार्य, आणि आज मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे त्या सहायता कक्षाचा तू प्रमुख तर आहेस, पण ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून, ओ एस डी म्हणून तुझं एक मुख्यमंत्र्यांनी कौतुकच केलं एक प्रकारे तुझ्या या सगळ्या कार्याचं. हा सगळा प्रवास जाणून घ्यायचा आहे.
नमस्कार. मी सुरुवातीलाच aakar digi nine मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रभाकर दादा आपले पण की एक वेगळी संधी, एक वेगळं व्यासपीठ आज aakar digi nine माध्यमातून तुम्ही मला, मी असं म्हणणार नाही मला, परंतु या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे व्यापक महत्कार्य रुग्णसेवेचं उभारलं आहे त्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, गोरगरीब रुग्णांपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आत्ता बोलताना काही गोष्टी तुम्ही सांगितल्या की सोलापूरच्या करमाळ्यातला mangesh chiwte आणि मुंबईत येणं, पत्रकारितेचं करिअर, हा सगळा प्रवास. मला वाटतं की या अनुषंगानं थोडक्यामध्ये मला निश्चितच सांगायला आवडेल की माझं मूळ गाव हे करमाळा, आई जगदंबा म्हणजेच आई तुळजाभवानीचं प्रतिरूप असलेल्या आई कमला भवानीच्या पदस्पर्शानं पुनीत झालेलं करमाळा हे गाव आहे. मध्यंतरी एक पाच वर्षांपूर्वी सैराट नावाचा सिनेमा आमच्या नागराज मंजुळेंनी केला होता, त्यावेळी करमाळा हे नाव अधिक लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्या करमाळा गावातून माझा प्रवास सुरू झाला.
खरंय.
दोन हजार पाचला पत्रकारितेच्या शिक्षणासाठी मी मुंबईत आलो. पूर्वी त्यावेळी दोन हजार तीन ते पाच मी एस पी कॉलेजमधून माझं अकरावी बारावी कंप्लीट केलं होतं आणि पत्रकारितेला सुरुवात करतानाच माझी आयुष्यात पहिली भेट दोन हजार पाचच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानभवनाच्या बाहेर बच्चूभाऊंशी माझी भेट झाली. त्यावेळी खरेखुरे आयडल्स नावाचं एक पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि त्यात बच्चूभाऊंचा संघर्ष सगळा विशद केला होता. मी बच्चूभाऊंना विधानभवनाच्या गेटच्या बाहेर भेटलो, त्यांना बोललो की मी तुम्हाला खूप मानतो, तुम्ही माझे आयडॉल आहात, तुम्ही ज्या पद्धतीनं इथपर्यंत विधानभवनापर्यंत पोहोचला आहात, मी पत्रकारितेचं शिक्षण असं असं घेतो, माझी इच्छा आहे मला विधानभवन बघायचं आहे. तर बच्चूभाऊंनी देखील मला चार पाच प्रश्न विचारले, कुठलं गाव, कुठं राहतो, काय वगैरे वगैरे. आणि त्यांना काहीतरी जाणवलं असेल, माझ्यात बघितलं असेल, त्यांनी मला माझ्यासोबत म्हणजे त्यांच्यासोबत मला विधानभवनामध्ये घेऊन गेले. त्यावेळी पा प्रवेश पास काढावा लागायचा. आता हल्ली जेवढ्या पद्धती आहेत डिजिटल फोटो वगैरे, त्यावेळी तेव्हा नव्हतं दोन हजार पाचला. ते मला आत घेऊन गेले. पहिल्यांदा विधानसभेच्या प्रेक्षक गॅलरीचा पास काढून दिला, परिषदेच्या प्रेक्षक गॅलरीचा पास त्यांच्या एका सहकारी विधान परिषदे सदस्याच्या माध्यमातून काढून दिला. मी दोन्ही सभागृहाचं कामकाज अनुभवलं. जाताना परत बच्चूभाऊंना भेटलो आणि त्यानंतर बच्चूभाऊंशी सातत्यानं संपर्क वाढत गेला. बच्चूभाऊंनी रूमवर येण्याचं आमंत्रण त्या दिवशी दिलं. एक दोन तीन दिवसांनी जेव्हा बच्चूभाऊंच्या मनोरा आमदार निवासच्या रूमवर गेलो त्यावेळी पाहिलं की अचलपूर आणि अमरावती भागातील म्हणजे त्यांची आमदार निवासची रूम ही आमदाराची रूम वाटतच नव्हती. बच्चूभाऊंच्या स्वतःच्या बेडवर पण कुठेतरी पेशंट झोपलेला असायचा, कुठेतरी कॅन्सर पेशंट, कुठेतरी एकदम ते चित्र पाहून एकदम हृदय हेलावून गेलं. आणि त्यावेळी बच्चूभाऊंच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यानं मी देखील रुग्णसेवेशी हळूहळू जोडला गेलो. माझ्या करमाळ्यातून, सोलापूर जिल्ह्यातून जे जे लोक आस्थेने संपर्क करायचे की आपल्या गावाकडचा कोणतरी मुंबईत आहे तर त्याची मदत चला घेऊयात. मग आमच्या भागातला एक किडनी ट्रान्सप्लांटचा पेशंट होता, त्याच्यासाठी मला आठवतं दोन हजार सहाच्या जानेवारी फेब्रुवारी महिन्याचा दिवस असेल, माननीय बच्चूभाऊ कडू साहेब स्वतः बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आले होते आणि माझ्यासाठी त्यांनी त्या पेशंटच्यासाठी म्हणजे माझ्या पेशंटच्यासाठी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघातील पेशंट असं समजून जे काही तिथं केलं ते पाहून मी तर त्यांच्या तेव्हापासून प्रेमातच पडलो आणि तेव्हापासून माझाही हळूहळू रुग्णसेवेकडे कल वाढला. आणि मग त्यानंतरच्या प्रवासामध्ये अगदी मध्यंतरीची एक तीन साडेतीन वर्ष यू पी एस सीची तयारीची दिल्लीला जरी पकडली तरी त्या दरम्यानच्या काळात देखील जी जी लोकं संपर्क करायचे रुग्णांच्यासाठी त्या त्या वेळेला मी विविध तोपर्यंत कॉन्टॅक्ट झाले होते. मग गावाकडनं कुठला पेशंट आला त्याची संत गाडगेबाबा धर्मशाळेत राहण्याची व्यवस्था करा, कुठला पेशंट आला त्याला चॅरिटीचा बेड उपलब्ध करून द्या, असे सगळे कामं मी आवडीनं रुग्णसेवेची करायला लागलो पत्रकारितेमध्ये असताना देखील. पण या सगळ्याच्या प्रवासामध्ये आपण पत्रकार असल्यामुळे सतत आपल्या डोक्यात विचारचक्र चालू असतं, जसं तुमच्याही डोक्यात चालू असतं. म्हणूनच तुम्ही इथून मुंबईसारख्या शहरातून देखील जेव्हा ती बातमी तुम्ही बघितली की बाबा पूल नाही आहे तिथे आणि लोक पातेल्यामध्ये मुलं शाळकरी प्रवास जातात, तुमच्यातला एक संवेदनशील माणूस जागा होतो आणि मग तुम्ही तिकडे जाऊन त्या ठिकाणी तो ब्रिज कसा होईल किंवा त्या आदिवासी पाड्यावरचे प्रश्न कसे सुटतील यासाठी एक विचारचक्र डोक्यामध्ये तुमचं फिरलं. अगदी त्याचप्रमाणे माझ्या डोक्यात सारखं विचारचक्र फिरत होतं की बाबा आपण मदत करतो पण ही तोकडी पडतीये. किडनी ट्रान्सप्लांटसारख्या पेशंटला दहा ते बारा लाख रुपये खर्च आहे, कॅन्सरसारखी एखादी महागडी सर्जरी त्याला लाखोंचा खर्च आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे यकृत प्रत्यारोपणासाठी साधारणतः बावीस ते पंचवीस लाखाचा खर्च आहे, लंग ट्रान्सप्लांटसाठी तेवढाच खर्च येतो, हार्ट ट्रान्सप्लांटसाठी वीस तीस तीस पस्तीस पस्तीस लाखाचा खर्च आहे. या ज्या महागड्या दुर्धर आजारांवरच्या शस्त्रक्रिया आहेत याच्यासाठी शासनाची काही वेगळी योजना नव्हती. मी ही गोष्ट करतोय दोन हजार चौदाच्या पर्यंतची. राजीव गांधी योजना होती ती स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये सुरू झाली. नंतर त्यावेळी देखील त्याचं जे बजेट होतं ते सुरुवातीला कमी होतं, अगदी पन्नास हजारापासून सुरुवात करून ते आत्ता दीड लाखापर्यंत होतं आणि आत्ता एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्याची मर्यादा कॅपिंग ज्याला म्हणतो ते आपण पाच लाखाचं केलं आहे. पण तोपर्यंत दोन हजार चौदापर्यंत देखील राजीव गांधी योजनेच्या माध्यमातून फक्त दीड लाखापर्यंतच हे उपचार मिळायचे आणि यामध्ये हे जे दुर्धर आजारांच्या शस्त्रक्रिया होता याचा समावेश नव्हता.
मी तत्कालीन काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्यावेळी बोललो होतो की बाबा आपण मुख्यमंत्री सहायता निधी आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवला याची स्थापना झाली आहे, या माध्यमातून आपण समाजातील जे दुर्धर आजाराने ग्रस्त रुग्ण आहेत त्यांना मदत करतो, परंतु ती अतिशय तोकडे करतो, म्हणजे दहा हजार करतो. अगदीच मुख्यमंत्री महोदयांना वाटलं तर ते त्यांच्या स्वेच्छाधिकारात पंचवीस हजारापर्यंत मदत करायची. मात्र ते दात टोकरून पोट भरल्यासारखं आहे. म्हणजे एखाद्याला किडनी ट्रान्सप्लांटला जर बारा लाख खर्च आहे आणि त्याला आपण दहा हजार किंवा पंधरा हजार किंवा वीस हजार किंवा महत्तम पंचवीस हजार मदत देतोय तर फार काही त्याला तेवढा त्याचा हातभार लागायचा नाही त्या मदतीचा. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे आणि कौतुक देखील करायचे जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्यातल्या संवेदनशील माणसाचं. दोन हजार चौदाला राज्यामध्ये एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला सरकार अस्तित्वात आलं, वानखेडेला शपथ झाली. त्या दिवशी देखील जे विस मॅजेस्टिक आमदार हाऊस होतं ते आता नादुरुस्त असल्यामुळे बंद करण्यात आलेले, धोकादायक असल्यामुळे त्याचं पाडकाम देखील सुरू आहे माझ्या माहितीप्रमाणे. तिथल्या चारशे एकवीस नंबर रूममध्ये जिथे देवेंद्र फडणवीस साहेब राहायचे त्या चारशे एकवीस नंबर रूममध्ये शपथविधीला जायच्या अगोदर ते वॉक मॅरेथॉन धावून आले होते. त्यावेळी देखील शपथ घ्यायला जायच्या अगोदर देखील मी फडणवीस साहेबांना म्हणलं होतं की फडणवीस साहेब आता आपलं सरकार आलंय आणि मी तुमच्याकडे ही संकल्पना याच्या अगोदर देखील मी बोलून दाखवली होती, कारण पत्रकार असल्यामुळे आपला संपर्क येतोच. देवेंद्रजी तेव्हा प्रदेशाध्यक्ष होते आणि एक विद्वान आमदार होते राजूभाऊ राजळे, त्यांच्या माध्यमातून माझा त्यांचा सहवास आला होता. तर त्यावेळी देखील मी त्यांना बोललो होतो आणि चारशे एकवीस नंबर रूममध्ये मी सकाळी निघताना देखील त्यांना आठवण करून दिली होती की आपण मुख्यमंत्री झाले, आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार झालंय, आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आपण सुरू करूया जेणेकरून शेकडो हजारो रुग्णांचे प्राण वाचतील. मात्र त्यानंतर जवळपास सहा सात वेळा मी त्यांना भेटलो. फडणवीस साहेब नेहमी म्हणायचे की शासकीय चौकटीत कसं बसवता येईल, परंतु ते साशंक असल्यामुळं मग मी परिणयभाऊ फुके असतील, माजी राज्यमंत्री त्यावेळेचे त्यांचे सहकारी सुमितजी वानखेडे असतील, आताचे आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील, ते देखील या गोष्टींचे साक्षीदार आहेत. मी त्यांचा पिच्छा सोडला नाही, सतत जायचो, वर्षाला रात्री भेटायचो किंवा जिथं कुठं कार्यक्रमात असतील, मी त्यावेळी साम टी व्ही यावर न्यूज चॅनलमध्ये कार्यरत होतो. सतत त्यांच्याकडे पाठपुरावा चालू केला आणि एके दिवशी अक्षरशः त्यांनी वैतागूनच म्हणा मला निरोप पाठवला सुमितजींनी आणि अभिमन्यूजी, तू ये बाबा एकदा भेट आणि सांग. मग वर्षावर जवळपास सात ते आठ मार्च असेल, मध्यरात्री एक वाजता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला वेळ दिला आणि मी त्या दिवशी फडणवीस साहेबांना परत एकदा ही विस्तृत कल्पना सांगितली. त्यांनी त्या माझा जो अर्ज तयार केला होता त्याच्यावर रिमार्क्स लिहिले आणि प्रवीणसिंह परदेशी साहेबांना भेटायला सांगितलं. मग प्रवीणसिंह परदेशी साहेबांना भेटलो आणि मग त्यांनी त्या योजनेला मान्यता दिली आणि तिथून हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रवास सुरू झाला. माझ्या शिफारसीनं त्यावेळी माझा जुना सहकारी होता, त्याला तिथे नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना शिफारस केली आणि फडणवीस सरकारच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम त्यावेळी झालं. जवळपास पाचशे सव्वीस कोटींपेक्षा अधिक मदत वितरित झाली. जवळपास त्रेपन्न चोपन्न हजार रुग्णांचे प्राण त्यावेळी वाचले आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीचं सुरू झालं, वैद्यकीय सहायता निधीचं, आणि आजचा हा सगळा प्रवास आपण अनुभवतो.
यातलं महत्त्वाचं असं होतं की तू जी संकल्पना मांडली किंवा तू जो पाठपुरावा केला त्याचा हे काय होता, मसुदा काय होता? म्हणजे आधी फारच तोकडी रक्कम मिळत होती, तुझ्या संकल्पनेतला जो काही फॉर्म्युला होता तो नेमका काय होता की ज्याला इतके दिवस शासकीय चौकटीत बसवण्यासाठी वेळ गेला?
हम्म. हम्म. मी ते पत्र अजून पण जपून ठेवले सर. आकाशवाणी आमदार निवासच्या खाली जे टायपरायटर असतात ना, तिथं ते पत्र मी टाईप केलं, म्हणजे बसलो होतो आणि ड्राफ्टिंग तयार केलं होतं. त्याच्यामध्ये मी असं म्हणलं होतं की मुख्यमंत्री सहायता निधी तर पूर्वाश्रमीपासून अस्तित्वात आहे. या माध्यमातून समाजातील जे निर्धन रुग्ण आहेत किंवा गरजू रुग्ण आहेत त्यांना आपण जी मदत देतो मुख्यमंत्री सहायता निधीमधून ती अतिशय तोकडी आहे. दहा हजार, वीस हजार किंवा महत्तम पंचवीस हजार, ते देखील मुख्यमंत्री महोदयांच्या स्वेच्छाधिकारात जर कोणी एखादा आमदार गेला त्यांच्याकडे आणि खूप त्यांनी मागं लागले की बाबा ह्याला माझ्या जवळचा रुग्ण, ह्याला मदत करा, तरच त्या संबंधित रुग्णाला मुख्यमंत्री महोदयांच्या शिफारसीने मदत दिली जायची. मी संकल्पना ही मांडली होती की मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत स्वतंत्र असा एक सेल करूयात, ज्या सेलच्या माध्यमातून एक वेगळं मनुष्यबळ आपण त्याला देऊयात आणि समाजातील जे निर्धन आणि गरजू रुग्ण असतील, जे दुर्धर आजारांनी ग्रस्त आहेत, ज्यांचा लाखो रुपयांचा खर्च आहे, ते थेट या सेलला अप्रोच होते. आणि आपण काही कागदपत्र, म्हणजे कसं आहे की ह्या योजनेचा गैरफायदा देखील घेता कामा नये आणि म्हणून एक आपण त्याला एक कागदपत्र, विहित नमुना आपण तयार करू आणि त्या कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर, डॉक्टर समितीची पडताळणी झाल्यानंतर संबंधित रुग्णांनी तात्काळ त्या रुग्णाला मदत करता येईल. म्हणजे अगोदरची जी प्रक्रिया होती की प्रत्येक फाईल म्हणजे जी स्वच्छाधिकारात असायची ती मुख्यमंत्री महोदयांकडे जायची, मुख्यमंत्री महोदय त्याला रिमार्क करणार, मग मुख्यमंत्री महोदयांनी रिमार्क केल्यानंतर परत ते मुख्यमंत्री सचिवालयात येणार, मग ते स सचिव सचिव त्याचा प्रस्ताव तयार करणार, परत तो प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांकडे जाणार, मुख्यमंत्री महोदय त्यांना स्वाक्षरी करणार आणि मग ती रक्कम त्या संबंधित रुग्णाच्यासाठी डिस्बर्स होणार. ह्या सगळ्या प्रक्रियेला किमान एक महिना जातो सर.
बरोबर.
आणि ही हा एक महिना जाऊ नये म्हणून हा स्वतंत्र सेल जर आपण केला, तिथं स्वतंत्र मनुष्यबळ पुरवलं तर तिथल्या तिथंच ते अर्ज येतील, तिथल्या तिथंच डॉक्टर त्या ठिकाणी संबंधित जी कागदपत्र आहेत ती पडताळणी करतील आणि संबंधित रुग्णासाठी रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे तिथं अर्थसहाय्य डिस्बर्स होईल. ह्या पद्धतीनं आपण जर केलं तर कमी काळामध्ये त्या रुग्णाला आपण अर्थसहाय्य करू शकू, हा त्या मागचा मेन उद्देश होता आणि म्हणून त्या प्रक्रियेला थोडासा वेळ गेला.
बरोबर. ओके. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या सगळ्या कक्षाची जी काही जे चलनवलन जे होतं ते बऱ्यापैकी सुरू होतं आणि त्याबद्दल आपण ऐकूनही होतो आणि बऱ्याच रुग्णांना तुम्ही पाचशे सव्वा पाचशे करोड रुपये त्यात वाटले गेले आणि अनेकांना सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्याचा फायदाही झाला. मुळात असं आहे की हा कक्ष दोन हजार एकोणीस नंतर अस्तित्वात होता, सरकार बदललं आणि तेव्हा वर्ल्ड्स बेस्ट सी एम जे होते uddhav thackeray, ते या राज्याचे प्रमुख होते आणि ते घरात बसून आयुर्वेदिक पाटणकर काढा कसा घ्यायचा आणि कोमट पाणी कसं प्यायचं याचे सल्ले फेसबुक लाईव्हवर देत होते. त्यांचा विश्वास या मुख्यमंत्री सहायता कक्षावर नव्हता की काय देवाला ठाऊक, कारण अडीच वर्ष त्यांनी ते सरकार चालवलं आणि अडीच वर्षामध्ये राज्यात कोविडसारखा दुर्धर आजार असताना फक्त काही मोजकी रक्कम म्हणजे पंचवीस करोडच्या वरही ती रक्कम गेली नाही, पंचवीस एक करोड रुपये खर्च झाले.
तेवढेही नाही सर, अडीच कोटी, अडीच वर्षात अडीच कोटी रुपये फक्त उद्धव साहेबांच्या कार्यकाळात वितरित केले गेले.
तेवढ अच्छा अडीच वर्षात अडीच कोटी, अरे बापरे, मी पंचवीस कोटी जास्त बोललो. <laughs> आणि प्रत्यक्षात जर पाहिलं की आता महासत्तांतर जे झालं आपलं महाराष्ट्रातलं आणि त्यानंतर एक वर्ष आणि अकरा महिनेच झालेत, म्हणजे आज आपण बोलतोय त्या दिवशी, त्या कालावधीत मला वाटतं दोनशे पन्नास करोड रुपये तुम्ही आतापर्यंत वितरित केलेत.
हम्म, हम्म.
ही एवढी मोठी तफावत आहे. हे सगळं सहज जुळून आले की आपलं द्यायचे म्हणून दिलेत असं काय आहे की त्यामागे पूर्वी काही कुठल्या अडचणी होत्या किंवा ही जी योजना आहे ती व्यापक कशी होईल, म्हणजे एवढ्या एवढी मोठी रक्कम जर खर्च होते तर मग त्यात अनेक छोटे मोठे आजार आहेत की ज्या आजारांच्या कधी कन्सिडरेशनच म्हणजे त्याच्याकडे बघितलंही गेलं नव्हतं की नाही असा आजार असेल तर त्यावर कशी कशी मदत द्यावी, असंही बऱ्याचदा झालेलं आहे. कारण मी एका आमदाराचा पी ए होतो, मी पत्र टाईप केलेली आहेत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आणि ती रिजेक्ट झालेलीही मला माहिती आहे की हा पर्टिक्युलर आजार नाहीच आहे आमच्या यादीत आणि आम्ही त्याच्यावरती काही करूच शकत नाही, माफ करा, असं अशी उत्तर आलेली आहेत. तर असं काय घडलं की एवढ्या मोठ्या व्यापक ग्रँजरवरती आणि रकमाही मोठ्या दिसत आहेत, लोकांना त्याचा लाभही झाला आहे, नेमकी काय जादूची कांडी केली?
आपण जसं म्हणाला की जगातले सर्वोत्तम त्यावेळी होते, त्यावेळी म्हणजे दोन हजार एकोणीसची गोष्ट मी का सांगत आहे की महाविकास आघाडी सरकारच्या काळात आपण थेट बोलू की उद्धव साहेबांच्या कार्यकाळात, कारण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष हा पूर्ण स्वेच्छाधिकार आणि निर्णय प्रक्रिया मुख्यमंत्री महोदयांचा आहे. माननीय त्यावेळच्या मुख्यमंत्री महोदयांना वाटलं असेल त्यावेळी किंवा काही लोकांनी काही त्यांना ब्रीफिंग केलं असेल की दोन हजार चौदा ते एकोणीस शासनामध्ये नसलेला त्या ठिकाणी विशेष कार्य अधिकारी होता आणि याच्यामध्ये काही गोष्टी उन्नीस वीस होतात, काही गोष्टी चुकीच्या होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला हा चालू करायचा नाही आहे. मला अजूनही घटना आठवते की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नागपूर अधिवेशनाला जाण्याच्या अगोदर राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्याकडे तेव्हा नऊ दहा खाते होती, तुम्हाला आठवत असेल तर महिन्याभराच्या काळात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मला घेऊन गेले.
हम्म.
उद्धव साहेबांची भेट झाली सहाव्या मजल्यावर आणि उद्धव साहेबांना एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की उद्धव साहेब हा मंगेश वर्षा बंगल्यावर त्यावेळी जस्ट मुख्यमंत्रीपदाचा त्यांनी पदभार घेऊन आले होते.
कुठे भेट झाली? मंत्रालयात?
मला वाटतं तो पहिला किंवा दुसरा दिवस असेल त्यांचा, मंत्रालयातला पहिला किंवा दुसरा दिवस असेल त्यांचा.
अच्छा, नाही मग तू सहाव्या मजल्यावर म्हणाला, म्हटलं हे मंत्रालयात मोजून अडीच दिवस गेले होते, त्या अडीच दिवसातला एक दिवस होता.
<laughs> हा, त्या अडीच दिवसापैकी एक दिवसातला, कारण त्यांना गाठलं होतं मी.
नशीब तुझं.
हा, तर आदरणीय शिंदे साहेब घेऊन गेले. त्यांनी सांगितलं की मंगेशनी इथं काम केलेलं आहे, शिवसेना भवनात देखील मंगेश शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून काम करतो. आदित्य साहेबांच्या त्यावेळी उद्घाटन झालं होतं. ते पण मला सांगायचं की चार वर्ष शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष त्या ठिकाणी शिवसेना भवनामध्ये तळमजल्यावर कार्यरत होता. मात्र सन्माननीय माजी मुख्यमंत्री महोदयांना एकदा देखील खाली त्या दहा पायऱ्या बारा पायऱ्या उतरून येऊन आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी असं कधी त्यांना वाटलं नाही. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून शेकडो रुग्णांना आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमुळे अधिक व्यापक प्रमाणात काम करता येतं. मात्र हे नसताना देखील पक्षीय चौकटीत राहून देखील आपण हे काम करत होतो, हे देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांना सगळं सांगितलं की असा असा मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष आपल्याकडे आहे आणि ही योजना चालू केली तर शेकडो लाखो हजारो रुग्णांचे प्राण वाचू शकतात. आणि उद्धव साहेबांनी तो कागद घेतला जस्ट आणि असा देऊन टाकला, म्हणजे त्यांनी वाचला देखील नाही. की मला खंत अजून पण आहे. आणि ते काही पुढे सरकलं नाही, पुढे काय झालं नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या संकट काळामध्ये, कोविड संकट काळामध्ये सर्वाधिक गरज या मुख्यमंत्री सहायता निधीची होती, त्या मुख्यमंत्री सहायता निधी अक्षरशः बंदावस्थेत किंवा मृतावस्थेत होता. कोविड संकट काळात स्वतंत्र अकाउंट मुख्यमंत्री सहायता निधीचं काढलं गेलं पी एम केअरच्या धर्तीवर, त्यावेळी सहाशे एकोणतीस कोटी रुपये जमा झालेले आहेत, मात्र अजून देखील ते पैसे तसेच पडून आहेत. हे तत्कालीन वर्ल्ड्स बेस्ट सी एमचं काम आहे की तत्कालीन मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात कोविडसाठी जे विविध उद्योगपतींनी सी एस आरच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या संस्थांनी, खाजगी व्यक्तींनी जे रकमा दिला मुख्यमंत्री सहायता निधीला की कोविड संकट काळात लॅबोरेटरीज उभं करण्यासाठी, कोविड संकट काळात व्हेंटिलेटरची आवश्यकता होती, कोविड संकट काळात विविध संसाधनांची, उपकरणांची आवश्यकता होती, मात्र ती रक्कम देखील दुर्दैवानं पडू नये. आता ॲडव्होकेट जनरल यांचं मत विचारार्थ घेऊन ते रक्कमेचा विनियोग या रुग्णाच्यासाठी परत कसा करता येईल याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. कारण ती रक्कम कोविड नाईन्टीन स्वतंत्र अकाउंट काढलं होतं आणि फक्त कोविडसाठीच ते खर्च करण्यासाठी ते पैसे पडू पडून आहेत.
कोविडसाठी वापरायचे.